दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
वेगाने बदलत असलेल्या युगामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच ए आयचा वापर सर्वच क्षेत्रात होत आहे. ए आय ही जादू असली तरी त्याचे परिणाम भविष्यात गंभीर असणार आहेत, असं प्रतिपादन जगप्रसिद्ध लेखक आणि माहिती तंत्रज्ञान अभ्यासक अच्युत गोडबोले यांनी केलं. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर यांच्या वतीनं आयोजित ए आयची जादू आणि उद्याचं जग या विषयावर शनिवारी लोकमान्य टिळक सभागृह अर्थातच सोलापुरातील एम पी थिएटरमध्ये व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अध्यक्षा रेणुका महागावकर, प्रशांत बडवे, प्राध्यापक दीपक देशपांडे, अमोल धाबळे, पृथा हलसगीकर, अविनाश महागावकर आदी मान्यवर उपस्थित होते. ए आयची भीती आणि कुतूहल मोठ्या प्रमाणात आहे. सन दोन हजार दहा पासून सुरू झालेल्या ए आयचा प्रवास आजच्या काळामध्ये प्रचंड वेगानं आणि सर्वच क्षेत्रात होत आहे. मानवाला जे आवश्यक आहे ते सर्व ए I robot यांच्या माध्यमातून मिळत आहे. माणूस संगणकाच्या माध्यमातून जी माहिती फीड करेल त्यापेक्षाही अधिक काम ए आयच्या माध्यमातून सुरू झालंय. हॉटेल, हॉस्पिटल, कृषी, मनोरंजन पासून ते सर्वच क्षेत्रामध्ये ए आयचा वापर वाढलाय. त्याचं कुतूहल अधिक असताना त्याचे परिणामही गंभीर राहणार आहेत, असंही ते म्हणाले. प्रारंभी मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षा रेणुका महागावकर यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती दिली. यानंतर अमोल धाबळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बारावीच्या सीबीएसई बोर्डामध्ये सुयश ज्युनियर कॉलेजमध्ये तिसरा क्रमांक घेऊन उत्तीर्ण झालेल्या आर्यन विनायक होटकर आणि दहावीमध्ये सिद्धनाथ जोशी यानं यश संपादन केल्याबद्दल दोघांचा सत्कार अच्युत गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्र संचालन जितेश कुलकर्णी यांनी केलं, तर आभार पृथा हलसगीकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी मराठी साहित्य परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख विनायक होटकर, अभय जोशी, प्रकाश मोकाशी आदींनी परिश्रम घेतले. तब्बल दोन तास सुरू असलेल्या या व्याख्यानाला रसिक श्रोत्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.